आपण एक एक प्रश्न या ठिकाणी मराठी व्याकरणचे, जनरल नॉलेजचे, चालू घडामोडी आणि गणिताचे आणि बुद्धिमापनचे प्रश्न पाहणार आहोत. तरी सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थित काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. मराठी, जनरल नॉलेज आणि चालू घडामोडीचे प्रश्न वाचून दाखवण्यात येतील. त्यानंतर गणित आणि बुद्धिमापन याचे डायरेक्ट उत्तर सांगितलं जाईल आणि गणित आणि बुद्धिमापनचं विश्लेषण हे स्वतंत्र व्हिडिओमध्ये. चला तर मग वेळ न घालवता या ठिकाणी आपण एक एक प्रश्न समजून घेऊया. प्रश्न पहिला, दुधात मीठ कालवणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. एखाद्याच्या बसलेल्या घडीचा विचका करणे. वाल्मिकीने रामायण हा ग्रंथ लिहिला, यामधील रामायण या शब्दाची जात ओळखा. विशेष नाम. तुझी त्याच्याशी मैत्री आहे का? अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. तुझी झाजी जे हे षष्ठी विभक्तीचे प्रत्यय, म्हणून तुझी एका षष्ठी विभक्ती. पण प्रधानमंत्री स्वतः जातीने या समारंभाला हजर राहतील. स्वतः हे आत्मवाचक सर्वनाम आहे. खालील अधोरेखित विशेषणाचा प्रकार ओळखा. वरचा मधला अवयव साधित विशेषण आहे. वर हे मूळचं क्रियाविशेषण आहे, त्याला चा प्रत्यय जोडलेला आहे, म्हणून अवयव साधित विशेषण हे उत्तर आहे. अंगी धैर्य असणाऱ्यांनीच हेच करावे. करावे हे क्रियापद कोणत्या प्रकारातील आहे? खालील वाक्यातील शब्दयोगी अव्यय शोधा. उन्हाच्या वेळी त्या झाडाखाली गुरेढोरे उभे राहतात. झाडाखाली या शब्दयोगी अव्यय आहे. त्याने काम केले नाही, शिवाय शिरजोरपणा करू लागला. समुच्चय बोधक उभयनामी अव्यय. विदूषकाने प्रेक्षकांना हसवले या वाक्यातील प्रयोग ओळखा. 9-1 सकर्मक भावे. मध्यमपद लोपी समास असलेला शब्द ओळखा. मामे भाऊ. एकदा हत्तीने सुईच्या नाकातून उडी मारली, पण जवळच असलेल्या दुधाच्या पेल्यात बुडून मेला. अलंकार ओळखा. अतिशयोक्ती अलंकार. अतिशयोक्ती अलंकार. शरदाच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो या वाक्यातील उद्देश ओळखा. गुलमोहर. पुढीलपैकी कोणता शब्द सिद्ध गटातील नाही? माणुसकी. खालील शब्द समूहाबद्दल एक अचूक शब्द शोधा. अतिशय गरीब असणे. दारिद्र्य नारायण. अश्वत्थ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? अश्वत्थ म्हणजेच पिपळ. नम्रता या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा.
उर्मटपणा. बैल गेला अन झोपा केला या म्हणीचा योग्य अर्थ द्या. एखादी गोष्ट घडून गेल्यावर यातायात करणे. प्रश्न 18वा, तानाजीला लढता लढता वीर मरण आले हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? केवल वाक्य. जमदग्नी या अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडा. जमदग्नी म्हणजेच खूप रागीट माणूस. केसाने गळा कापणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. विश्वासघात करणे. मानस अभयारण्य कोठे आहे? बारापेटा, आसाम. आपण 20 प्रश्न मराठी व्याकरणचे पाहिले, आता जनरल नॉलेजचे प्रश्न चालू होत आहे. मानस अभयारण्य कोठे आहे? बारापेटा, आसाम. पश्चिम हवाई प्रभागाचे मुख्यालय कोठे आहे? नवी दिल्ली. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड कोठे आहे? बंगळूर. बासरी वादक कोण आहे? पन्नालाल घोष. जवाहरलाल नेहरू मणिपुरी डान्स अकादमी कुठे आहे? इम्फाळ, मणिपूर नृत्य. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक किती आहे? 204. वैनगंगा नदीचे उगमस्थान कुठे आहे? सातपुडा, शिवनी, मध्य प्रदेश. संगमनेर कोणत्या नदीच्या काठावर आहे? प्रवरा. गोंदिया जिल्ह्यातील इटियाडोह धरण कोणत्या नदीवर आहे? गाढवी. रतनगड व अहमदनगर भुईकोट किल्ले कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर. सेवाभावी संस्थाचे माहेरघर कोणते? वर्धा. गेटवे ऑफ इंडिया कुठे आहे? मुंबई. अंधारी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूर. सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगली. महाराष्ट्र जलसिंचन विकास महामंडळ कुठे आहे? पुणे. 1903 मध्ये श्री नारायण धर्मपाल युगम या संस्थेची स्थापना कोणी केली? नारायण गुरु. मद्रासचे ब्राह्मणेतर पुढारी रिकामी जागा यांच्या स्मरणार्थ शिष्यवृत्ती जाहीर केली गेली होती. Doctor TM. Nair. आपल्या मृत्यूनंतर प्रेत दहनासाठी पुरस्वडीत 20 रुपये बांधून ठेवणार समाजसुधारक कोण? गोगा आगरकर. महात्मा फुले यांनी कोणते नाटक लिहिले? तुर्ती रत्न. दुसरी पंचवार्षिक योजना कोणाच्या प्रतिमावर आधारित होती? PC Mahalanobis. भारतात इलेक्ट्रॉनिक्स कमिशनची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1971. ओरिसातील रुलकेला येथील पोलाद निर्मितीचा प्रकल्प उभारायला कोणत्या देशाचा हातभार लागला? जर्मनी. इंग्लंडच्या हाऊस ऑफ लॉर्डचे सभासद म्हणून निवडली गेलेली पहिली भारतीय व्यक्ती कोण? सचिंद्रनाथ सिन्हा. चितगाव कटात खालीलपैकी कोणती स्त्री क्रांतिकारक सहभागी नव्हती? लक्ष्मी स्वामीनाथन. 1942च्या छोडो भारत आंदोलनात महाराष्ट्रातील भाई कोतवाल या क्रांतिकारकाने कोणती क्रांतिकारी संघटना स्थापन केली?
4 1 म्हणजे आजाद दास्ता. लोरसिस नावाचा रोग शरीराच्या कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? दात. दुधाची शुद्धता कोणत्या उपकरणाच्या सहाय्याने मोजता येते? लॅक्टोमीटर. नॅशनल केमिकल लॅबोरेटरी कुठे आहे? पुणे. ज्या तापमानास हवा तिच्यामध्ये सामावलेल्या पाण्याच्या वाफेने संयुक्त होते त्या तापमानास रिकामी जागा म्हणतात. दवबिंदू. कोणता कालावधी गांधीयुग म्हणून ओळखला जातो? सन 1920 ते 1947. आंतरराष्ट्रीय पातळीवर माता रमाई आंबेडकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? सीमा पाटील. 51 पासून चालू घडामोडी चालू होत आहे. 10 चालू घडामोडी आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर माता रमाबाई आंबेडकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? सीमा पाटील. नाईट फ्रँकचा अहवालानुसार अतिश्रीमंतच्या यादीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? अमेरिका. भारतातील पहिल्या विश्व शांती केंद्राचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? गुरुग्राम. 2025चा सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा ऑस्कर पुरस्कार कोणाला मिळाला आहे? अनोरा. अमेरिकेने कोणत्या भाषेला ऑफिशियल लँग्वेज घोषित केले आहे? इंग्लिश. रणजित करंडक स्पर्धा 2024-25 विजेतेपद कोणी पटकावले? विदर्भ. फ्रेंच चक्रीवादळ कोणत्या समुद्रात आले आहे? हिंदी महासागर. सध्या चर्चेत असणारा माउंट फेंटल ज्वालामुखी कोणत्या देशातील आहे? इथिओपिया. रेखा गुप्ता यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली आहे? नवी दिल्ली. गुगलने आपले भारतातील सर्वात मोठे ऑफिस अनंत कोठे उघडले आहे? बंगलोर. तर 60 प्रश्नापर्यंत आपण मराठी व्याकरण पाहिलंय, जनरल नॉलेज आणि चालू घडामोडी बघितले. 61 पासून 100 पर्यंत आपल्याला 20 बुद्धिमापनचे प्रश्न असतील आणि 25 गणिताचे प्रश्न, याचे डायरेक्ट उत्तर बघायचे. 61 1, 62 1, 63 4, 64 1, 65 1, 66 4, 67 1, 68 4, 69 1, 70. साखळी सोने कागद, साखळी सोन्याची सोने साखळीच्या असू शकते, कागद वेगळा आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4. 71 3, 72 9, 73 1, 74 3, 75 2, 75 1, 76 4, 77 3, 78 2, 79 2, 80 2, 81 1, नाही 81 2, 82 4, 83 3, 84 2, 85 2, 86 1, 87 3, 88 4, 89 2, 90 3, 91 3, 92 2, 93 3, 94 3, 95 2, 96 4, 97 4, 98 4, 99 1, 104. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी आज 9 मार्च 2025 रोजी पेपर झाला, ची उत्तर अशा प्रकारे होते. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना गणिताचा प्रॉब्लेम असेल अशा विद्यार्थ्यांसाठी Navi Disha Academy ॲपमध्ये drill foundation course सुद्धा उपलब्ध करून दिला आहे. त्याच्यामुळे गणिताच्या बेड्या तोडल्या जातील. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना गणित बिलकुल जमत नाही त्यांना शॉर्टकट ट्रिक्स पद्धतीने सुद्धा गणित शिकवले जातील. कमीत कमी 2.5 ते 2.75 महिन्यामध्ये हा कोर्स संपतो, पण मी तुम्हाला 4 महिने त्यामध्ये दिलेले आहे, तर त्यामुळे तुम्हाला पुन्हा पुन्हा व्हिडिओ पाहता येईल, तुमचं रजिस्टर तुम्हाला व्यवस्थित बनवता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. आठवड्यामध्ये 2 पेपर घेतले जातील, त्यामुळे 2 पेपरचा आपण सिलेबस देऊन, टार्गेट देऊन त्या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. आणि तुम्हाला Navi Disha Academy ॲपमध्ये मटेरियलमध्ये रविवारचा पेपर झाल्याबरोबर बुधवारच्या पेपरचा सिलेबस मिळतो, बुधवारचा पेपर झाल्याबरोबर रविवारच्या पेपरचा सिलेबस मिळतो. त्यामुळे 10 मार्कापासून ते 30 मार्कापर्यंत तुम्हाला मार्क वाढवण्यास खूप महत्त्वाची संधी आहे. त्यामुळे तुमचा मेरिट जायला नको याची दक्षता संबंधित विद्यार्थ्यांनी घ्यायची आहे. आज या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.